नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण ज्वारीचे धिरडे बनवणार आहोत. इथे बघा, मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, टोमॅटो घेतला अर्धी वाटी, एक वाटी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे थोडं डाळीचं पीठ घेतलं, इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळायला सुरुवात करणार आहोत. हे ज्वारीचं पीठ घेतलं एवढं, त्यानंतर हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे एवढं. हे आपल्या अंदाजानुसार घेतलं तरी चालतं. आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हा एक वाटी कांदा घालणार आहोत, एक वाटी, अर्धी वाटी टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि आता आपल्याला लसणाची पेस्ट, आल्या लसणाची पेस्ट घालायची आहे थोडीशी चवीपुरती. इथे आपण हळद टाकणार आहोत. इथे थोडासा कांदा लसूण मसाला चवीपुरता, त्यानंतर लाल तिखट, धने मसाला, चवीपुरतं मीठ. आता आपण हे मळून घेणार आहोत. याचे तुम्ही धिरडे करू शकता आणि थालपीठ पण करू शकता, दोन्ही प्रकारचंही करू शकता या पिठामुळे. इथे आपण असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर धिरडे आणि थालपीठ दोन्ही करू शकतो. जर धिरडे करायचे असेल तर थोडं पातळ करायचं, थालपीठ करायचं असेल तर असं पीठ मळलेलं पाहिजे. दोन्ही प्रकारचं करता येतं आपल्याला. इथं आपण थालपीठ घ्यायला सुरुवात करणार आहोत. बघा थालपीठ, इथं मी कापड घेतलेलं आहे आणि ते ओलं केलं आहे जरा. आणि आता आपण ह्याच्यावर थापणार आहोत. छान असं बारीक थापा, तुम्हाला जाड हवं असेल तर जाड पण थापलं तरी चालेल. इकडे तवा ठेवला आहे मी गरम करायला, त्याला थोडं तेल लावून घेते. अगदी किंचित तेलामध्ये केलं तरी चालतं. आता आपण ह्याच्यावर इथे आपण जरा तेल टाकणार आहोत. थोडंसं लावून घ्यायचं याला उलट्या बाजूने. इथे बघा मी उलटते. छान असं लालसर भाजून घ्यायचं. इथे बघा आपलं थालपीठ एक झालेलं आहे. आता आपण हे डिशमध्ये काढणार आहोत. इथे बघा आपले थालपीठ झालेले आहे आणि कसे झालेत बघा, असे छान खरपूस झालेले आहे, लाल भाजलेले आहे. त्याबरोबर मी जवसाची चटणी ठेवली, शेंगदाण्याची चटणी, हा सॉस ठेवलेला आहे. आणि रोज भाकरी खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, मग एक दिवस असे थालपीठं करायचे किंवा धिरडे करायचे, दोन्हीपैकी एक. तर मला सांगा कसे झालेले आहे कमेंटमध्ये आणि लाईक करा, कमेंट करा आणि Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.